ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हास नदीतील जलपर्णीचा वापर करून महिला बचत गटांमार्फत भेटवस्तू तयार करण्याच्या उद्देशाने मंगळवारी जलपर्णी व्यवस्थापन करण्याच्या उद्देशाने जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर अध्यक्ष अजय बहुउद्देशीय संस्थेच्या व्यवस्थापक स्वाती धोटकर यांच्या मार्गदर्शनाखाली म्हारळ, कांबा, वरप येथे जलपर्णींची पाहणी करण्यात आली आहे. तसेच म्हारळ ग्रामपंचायतीमध्ये उमेद अंतर्गत असलेल्या महिलांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या विशेष मार्गदर्शनाने उल्हास नदीतील जलपर्णींपासून विविध भेटवस्तू महिला बचत गटांमार्फत तयार करण्याचं नियोजन सुरू आहे. बचत गटातील महिलांना आर्थिक स्वावलंबनासाठी तसेच विविध कलागुणांना वाव देण्यासाठी वीड टू वेल्थ प्रकल्प महत्त्वाचा आहे. बचत गटातील महिलांसोबत जलपर्णीपासून उद्योग व व्यवसायाविषयी चर्चा करण्यात आली, तर जलपर्णीपासून तयार करण्यात आलेल्या वस्तू महिलांना दाखवण्यात आल्या. महिलांना रोजगार निर्मितीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या भेटीदरम्यान अंबरनाथ तालुक्यातील ढोके दापिवली साई या ग्रामपंचायतीच्या नदीवर देखील प्रत्यक्ष भेट देऊन माहिती घेण्यात आली. या क्षेत्र भेटीदरम्यान गटविकास अधिकारी कल्याण संजय भोये, जिल्हा अभियान व्यवस्थापक सारिका भोसले, तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका व्यवस्थापक SIIIBCB, प्रभाग समन्वयक सर्व कल्याण, प्रभाग समन्वयक अंबरनाथ, ग्रामविकास अधिकारी अंबरनाथ तालुक्यातील विस्तार अधिकारी ग्रामपंचायत आदी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.